Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
महात्मा गांधी हौसिंग सोसायटीत बोअरचे लोकार्पण. इचलकरंजी येथे महात्मा गांधी हौसिंग सोसायटीत मारलेल्या बोअरची सुरुवात माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या हस्ते करण्यात आली. खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून हा बोर मंजूर करून घेण्यासाठी रवी रजपुते यांनी प्रयत्न केले होते. महात्मा गांधी हौसिंग सोसायटीत पाण्याची तीव्र टंचाई असल्याने या भागातल्या नागरिकांनी तात्काळ बोर मारण्याची मागणी केली होती. त्यानुसार रजपुते यांनी पाठपुरावा करून खासदार फंडातून हा बोर मंजूर करून घेतला. या बोरला मोठ्या प्रमाणात पाणी लागल्याने या भागातल्या पाण्याचा प्रश्न निकालात निघाला आहे, असे रजपुते यांनी स्पष्ट केले. यावेळी माजी नगरसेवक नरेश नगरकर, बंडा माने, अमोल कविशील, बाळू गेजगे, बजरंग गेजगे, भास्कर गेजगे, रोहित रवी रजपुते, विजय गेजगे, मितवा गेजगे, आकाश गेजगे, सनी निंबाळकर, राज जगताप, बबन कांबळे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.